महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांकवाल्यास दिल्या जाणाऱ्या बुलेट आणि द्वितीय क्रमांकवाल्यास दिल्या जाणाऱ्या स्प्लेंडर गाड्या. उपमहाराष्ट्र केसरीसाठी दिली जाणारी थार, उपमहाराष्ट्र केसरीसाठी दिली जाणारी बुलेरो आणि महाराष्ट्र केसरीसाठी दिली जाणारी थार गाडी. सर्व गटामध्ये प्रथम क्रमांकवाल्यास क्लासिक बुलेट, द्वितीयवाल्यास स्प्लेंडर. आणि महिंद्रा थार महाराष्ट्र केसरीसाठी, उपमहाराष्ट्र केसरीसाठी बोलेरो. आयोजक माननीय आमदार संग्राम भैया जगताप.
कांड राहिले कालच्या काय दहा बाजी.